लटका पीला और नीचे है दीदी, और नीचे, और नीचे है, नीचे और है, उसके नीचे वो वाला।
ये ले ये ले ये ले. यहाँ पे घास काटने के लिए कब आए थे?
कोई आता है ना ए चप्पर चप्पर बोल रही है, इसमें सब आएगा ना।
आते हैं दीदी. पहले तो आप लोगों का ही डालूंगी मैं.
हम्म, सब तैयारी के साथ आना।
हाँ
बाप रे, ग्रीन ग्रीन मच्छर साला काट रहा है।
ये लो ना.
विशाल में मिलता होगा कभी.
हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा, Sneha's Life vlogs हे यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग काहीसा इंटरेस्टिंग होणार आहे. तर काय होणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये तर सांगते. आता आम्ही चाललो आहोत चोरी करायला.
क्या बोला तूने?
हां हां तेच खरंच ऐकलं, चोरी करायला चाललो आहोत. आणि मी एकटी नाही चालले, दाखवते तुम्हाला कोण कोण चालले ते.
जनता माफ नहीं करेगी.
थांबा थांबा, चुकीचा अर्थ घेऊ नका. चोरी करायला म्हणजे कोणाच्या घरी चोरी करायला नाही चाललो आहोत. आम्ही चाललो आहोत आमच्या जी फॅमिली लाईन आहे ना, क्वार्टरच्या बाहेर ना लिंबूची झाडं आहेत, तर तिथे ना खूप लिंब लागलेली आहेत. तर मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये ते दाखवणार आहे. आणि लिंब खूप पिकलेली आहेत, ती काढायला आम्ही चाललेलो आहोत. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर आम्ही तिघी चाललो आहोत लिंब काढायला. खूप लिंब आलेले आहेत आणि एवढे लिंब भरलेले आहेत ना, आणि खूप व्हरायटीज आहेत लिंबांच्या. मला एवढं माहिती नाही आहे कोण त्यांची नावं काय काय आहेत ती, पण तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. तर चला मी लिंब दाखवते तुम्हाला.
ये नहीं ना गिरने देंगे। अच्छा ले जाना काटने के लिए।
कहाँ जा रहे हो चोरी करने के लिए? कहाँ डाका डाले? देखो ये दीदी पॉलीथीन भी लेके बैठी है, चाकू भी लेके जा रहे, मतलब कोई आए जाएगा तो चाकू दिखाएंगे, आना नहीं.
और रख दीजिए, नहीं तो ले जाएगा, ले जाके भाग जाएगा.
तर गाईज पाहू शकता ह्या दोघी दीदी आहेत त्या आणि मी, आम्ही तिघीजणी चाललेलो आहोत. आणि इथे पाहू शकता लिंबाची झाडं आहेत आणि ह्या लिंबांच्या झाडावर ना खूप लिंब लागलेली, पण लिंब काढली पोरांनी खेळण्यासाठी. आणि इकडे सगळी झोपलेली आहेत म्हणून आम्ही चाललो आहोत तिघीजणी. अरे वो भर जाएगी, और एक लाना था. हाँ
थोड़ा सा बना के देखिएगा, अच्छा होगा तो फिर बनाइएगा।
मैंने बनाया था दीदी, इसलिए तो बोल रही हूँ. ठीक है आपको बना के दे दूंगी मैं. बघा कितना नींबू लगे हुए हैं यहाँ पे. इथे पाहू शकता बघा केवढी लिंब भरलेली आहेत.
एक नहीं रहा ऊपर में सब
ओ मौसम्बी वाला नींबू भी है, उसमें भी लगे हैं, लेकिन वो ना कच्चे हैं. हाँ
किसी तरह निकाल
ही बघा.
देखो तो पीला है, कच्चा नींबू का।
अरे अरे कच्चा नहीं, आ जाओ आ जाओ, आगे देखो क्या होता है. मैं जाके आई हूँ, आ जाओ. बघा दोघी पण घाबरतात एवढ्या मोठ्या असून माझ्या.
अपनी भाषा में बोलो, समझ नहीं आ
<laughs> गाईस पाहू शकता लिंब कसे मोठे मोठे लागलेले आहेत.
कहाँ है।
आ जाओ ना तुम. कशा दोघी ओरडतात मला.
इसलिए तो जूता पहन के आना था।
कोई नहीं, इतने से घास में डर रहे हो. हाँ? देखो पॉलीथीन लेके खड़ी है, चाकू लेके खड़ी है, फिर भी बोल रही है कि क्या बताए अभी, चलो जाने तो नहीं बोलते, बड़ी है ना. देखो बघा गाईस केवढी मोठी मोठी लिंब, यांची नावं काय माहिती नाही मला, खूप व्हरायटीज आहेत. नहीं नहीं रुको रुको, इधर मत खोलो, हम आगे से शुरुआत करेंगे. यही नहीं, आ जाओ आ जाओ आ जाओ. <laughs> बघा गाईस लिंबू एवढी लागलेली आहेत पण कोणीतरी घेऊन गेलं. काल आलेली तेव्हा खूप पिकलेली होती लिंब आणि आज बघा घेऊन गेलं लिंब कोणतं.
काटेंगी तो पीला पीला बड़ा पीला पीला जाता।
सच में थे ये तो, किसी ने तो गद्दारी किया.
हाँ अब चलिए ना, तो इनको बता के
ये तो छोटे है दीदी, बड़े बड़े वाले थे, वो तो लेके गया कोई तो. बघा गाईस, हे बघा आतमध्ये लिंब किती पडलेली आहेत पिकलेली, जसे की आंबेच पडलेत. क्या खा रही है? नींबू खा रही है? काटा भी? छिलका कैसा है? हाँ इसका तो पतला छिलका है, लेकिन सच में दीदी, अरे ऐसे वाले नींबू थे सब.
ये वाली ये वाली
आपको यकीन नहीं होता ना, झूठ लग रहा है, यहाँ पे आके देखो गिरे हैं नींबू.
हर कोई तोड़ा होगा,
हाँ
वो ले जा।
ये देखो अंदर देखो.
किस लिए घास आई क्या है?
अरे कांटा चुभ रहा है। ये देखो आपका वीडियो कहाँ जा रहा है? हम्म
दीपिका दीदी का तो हंस हंस के
जान चली जा रही है।
मेरा भी लहंगा में रखूंगी पहना के लेके आना। मुझे क्या पता इधर आना था,
ना प्लाजो में डर
मैं इनको बार बार कर रही हूँ, फोन
मुझे तो चल नहीं
लगता है
करिए।
मिलता है ना पहन के।
हाँ, मैं इनको बार बार कर रही थी, वो दीदी के पास फोन कीजिए, ये कर नहीं रही थी। मैं मोबाइल लेके आई नहीं थी, मैं दस मिनट पहले से ही आके बैठी हूँ।
हम्म सही रहेगा। ये ये नीचे देखो लटका पीला,
और नीचे है दीदी, और नीचे, और नीचे है, नीचे और है।
ये लो ये लो ये लो।
उसके नीचे वो वाला
यहाँ पे घास काटने के लिए कब आए थे?
कोई आता है ना ए चप्पर चप्पर बोल रही है, इसमें सब आएगा ना।
आते हैं दीदी।
पहले तो आप लोगों का ही डालूंगी मैं।
अरे मेरा तो डालना नहीं है, मैक्सी आ जाएगी।
ए उधर कहाँ जा रही है? उस वाले पेड़ में से तोड़िए।
इधर कोई
हम्म
डंडा लेके आना चाहिए था।
हम्म सब तैयारी के साथ आना।
हाँ
बाप रे, ग्रीन ग्रीन मच्छर साला काट रहा है।
ये लो ना, अब पॉलीथीन ले लो ना, यहीं पे यहीं पे देंगे हम, ऐसे थोड़ी ना जाएंगे।
ले जाइए, ले जाके खड़ा रहिए आप।
कितना डालोगी? घर अरे घर पे ले जाओ, डाल के गाँव ले जाना
हम हमारे पॉलीथीन भर के ही गए। नहीं आप ही को खिलाएंगे।
नहीं, गाँव ले जाना मम्मी के लिए हो जाएगा आपकी।
उस वाले में है दीदी।
इधर तो फिर मैं फिर पीला हो जाएगा। अरे तो ये और बड़ा इतना मोटा।
अरे बहुत बड़े थे, मैं वही तो बोल रही हूँ, इसलिए तो मैं कल तो दो ही हाथ में लेके आई।
हम्म इसीलिए बोली सुबह से मेरे को एक बार भी बोली है,
ओ दीदी को बोला पूछो।
हाँ
मतलब बोलना था ना मेरे से, दस बजे बोलना था, मैं दस बजे नाश्ता कर ली थी।
तो दस बजे तो आई थी
देखो गाइस कितना बड़ा बड़ा है।
हाँ, इसीलिए नीचे चला गया।
क्या करें, हमारी पॉलीथीन वाली दीदी का लो।
इधर ठेंगी होंगी पकड़ लेगा
अरे ये छूटेगा नहीं, मेरे भी कपड़े में मैं लगवा दूंगी। ये छूटता नहीं है, ये ध्यान रखना।
ये क्या है?
ये बहुत वैसा है।
घास।
हाँ
कांटे वाला है।
ये देखो, ये देखो दीदी के प्लाजो
हाँ
देखो ये कौन कौन पकड़ रहा है मुझे पता नहीं।
में चुभ गया
पजामा में
है। तो पीला पीला कितना है।
नहीं नहीं सामने ही था, मतलब एक बकेट लेके आते ना।
हम्म
तो वो घर के दूसरे भी दिख रहे। ए दीदी इसमें भी देखो, इधर लटका, इधर देखो,
हम्म नीचे नीचे
देखो वो वो नीचे पीला
देखिए, कीड़ा वाला नहीं हो, देख लीजिए फिर। हम्म।
ये छठ पूजा तक रहेगा तो छठ में इतना नींबू तोड़ के लेके चले जाते।
नहीं रहेगा,
नहीं रहता है।
हम जाने तक रहेगा।
हम्म।
हाँ
नहीं दीदी, फिर से आ जाएंगे।
रहेगा दीदी, दिवाली को रहेगा।
छोटा छोटा रहेगा तो ले जाएंगे तोड़ के
हाँ ले जाएंगे।
इसलिए
पूजा करने के लिए।
नींबू लगता है।
हम्म हम्म।
ये पहाड़ी नहीं दी है दीदी।
कल तो मैं जानवर में आई थी, मिट्टी देखने के लिए मुझे भेजा था. मुझे थोड़ी ना पता था यहाँ पे नींबू है. मैं तो मिट्टी देखने के लिए वीडियो कॉल पे आई थी.
तो मैं इसके बारे में देखने आई नींबू
हाँ, पहली बार आई दीदी मैं. मजा आया लाइटिंग में ना.
साल में मिलता होगा
बघा गाईज, केवढी मोठी लिंब आहेत आणि तीही अजून भेटती तर किती मोठी असती. ह्याच्याहून डबल साईज होती. आणि आपली मराठी भाषा ह्यांना समजत नाही म्हणून काय काय बोलतात त्याचा पत्ताच नाही आहे.
काय बनाया नहीं.
बघितलात कसे मजाक उडवतात. ह्याच्यामध्ये ना दुसरा एक लिंब होता, पण ह्या लिंबाला ना गाईज रस नसतो जास्त, वाटतात की पतलावाला छिलका आहे म्हणून. तर ह्याला आपण कापून बघूया. दीदी, इसको एक को काट के दिखाना, एक को काटो, अच्छा वाला जो होगा. हाथ मत काटना. हाँ, ये तो पतला छिलका वाला है ना, अच्छा है, इसका अच्छा बनेगा. और ये काटो, ये ये थोड़ा अलग है,
ये मोटा है।
लेकिन हुआ नहीं है, पता है. हा बघा गाईज, मोठ्या सालीचा आहे पण हा झालेला नाही आहे. रस बघा, रस पडतच नाही, एवढा कडक आहे अजूनही. हा बघा, संत्रा लिंबू आहे हा. हाँ हाँ, खाने को दे देंगे. तर गाईज, आम्ही गेलेलो लिंब काढायला आणि प्रॉब्लेम झाला असा की काल मी ह्याच टायमाला तीन चारच्या दरम्यान गेली होती माती बघण्यासाठी. मला कुंडीमध्ये इथे मी झाडं लावायची होती ना, हे बघा इथे. तर ह्या तीन माझ्याकडे एक्स्ट्रा कुंड्या होत्या, त्या कुंड्यांमध्ये ना माती पाहिजे होती मला. तर त्याच्यासाठी ना तिकडे पार्क आहे त्याच्या पुढे, तर ते पार्कमध्ये माती बघायला गेली होती मी. आणि झालं काय तर तिथून जाताना ती जी लिंबाची झाड होती ना, ज्याच्यावरून मी लिंब आता काढली, ती एक फांदी ना पूर्ण भरलेली होती. आणि एवढी पूर्ण भरलेली होती ना, म्हणजे ह्या लिंबांहून मोठी लिंब होती.
हा जो लिंब आहे या लिंबाहून मोठा लिंब आणि सर्व पिवळी पिवळी झालेली लिंब होती. तर फौजींना मी बोलत होते की चला म्हणून, तर फौजी म्हणाले आता नाही, नंतर नंतर करताना तर लेट झालं, कारण आमची मॅडम पण येणार होती पाच वाज साडेपाच वाजता, त्यामुळे पाच वाजायला आले म्हणून मग काही जायला भेटलं नाही का. म्हणून मग आज ज्या साईडच्या दिदी आहेत त्यांना बोलली मी शेजारच्यांना की चला आपण जाऊ म्हणून, तर त्या पण बोलले की आपण दुपारनंतर जाऊ. तर असं कोणी ओरडत वगैरे नाही आहेत इथे, काय आम्हीच वगैरे असतो, सर्व आमच्या लाईनीमधलीच असतात. तर कोणी असं सर्व म्हणजे ज्याला पाहिजे ते घेऊन जातातच, असं काही नाही आहे, म्हणजे चोरी वगैरे नाही आहे. मी अशीच मस्तीमध्ये वगैरे बोलत होती. पण काल मी गेली होती ना तेव्हा कोणाचा तरी आवाज येत होता बोलण्याचा, पण कोणी दिसत नव्हतं. तर कदाचित त्यांनी मला पाहिलं, कारण तिथे गवतही तुम्ही पाहिलं असाल किती होतं ते. आणि ही अशी जेवढी ला पिवळी धमक दिसतात ना अशी सर्व लिंब झालेली होती, फक्त साईज मोठी होती, म्हणजे हातामध्ये फक्त एकच लिंब राहील अशी एवढी मोठी साईज होती लिंबाची. तर ते कोणीतरी वाटतं पाहिलं मला, तेव्हा मग त्यांनी ती सर्व लिंब घेऊन गेली. आम्ही जाईपर्यंत लिंब नव्हती ही, म्हणजे त्यांनी काढली होती ना तर ती आतमध्ये पडलीही होती लिंब, गळून पडली होती लिंब. मग ती आम्ही वेटली आणि जराशी झाडावरून भेटली लिंब, तरी बऱ्यापैकी लिंब भेटलेली पाहू शकता तुम्ही. इथे टब भरलेला आहे, अर्धा टब लिंब भेटलेली आहेत. तर ही आता मी धुवून ठेवणार आहे आणि धुवून सुकवून नंतर मग त्यांना कापून हळद आणि मीठ लावून ठेवणार आहे. त्यानंतर मग त्याचं लोणचं बनवणार आहे. तर जाताना की ज्या माझ्या शेजारी आहे ती एक आहे दीदी, जिने नाईटी घातलेली होती, ओढणी घेऊन होती, ती यू पीची आहे. आणि वरती जी दीदी आहे ती आहे बिहारची. त्यांना मराठी भाषा आपली समजत नव्हती आणि मी व्हिडिओ करते हे त्यांना माहीत नाही, त्याच्यामुळे त्या विचार करत होत्या ही काय बडबड करते म्हणून माझ्या मजाक मस्ती करत होत्या त्या थोड्या. पण काही नाही, हसमुख आहेत, अशा आम्ही मजाक मस्ती करून असतो. तर तुम्हाला पाहायला माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.